सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जलाल कलेक्शन अँड साडी सेंटर, केंद्रीय प्राथमिक शाळा समोर, मेन रोड, शास्त्री नगर, मुरूम. संपर्क नव्याण्णव एकवीस छप्पन शेहेचाळीस तेरा, सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार चौतीस शहात्तर. काय मग, झाली का दीपावलीची तयारी? कपडा दुकान शोधताय? या तर मग सर्व प्रकारच्या ब्रँडेड कंपन्यांच्या कपड्यासाठी मुरुम शहर व परिसरातील प्रसिद्ध दालन जलाल कलेक्शन अँड साडी सेंटरला. शूटिंग शर्टिंग, इरकल साडीपासून ते सध्याच्या घडीचे ट्रेंडिंग साड्या मिळण्याचे एकमेव दालन. ग्रामीण भागातील शहरी सुविधा देत सेवा पुरवणारी दालन म्हणजेच जलाल. ग्राहकांच्या पसंतीचं, ग्राहकांच्या मनातलं आणि ग्राहकांच्या आवडीनिवडीची काळजी घेणारं कपडा दालन म्हणजेच जलाल. लग्नाचा बस्ता, सणासुदीला लागणारे कपडे यासह होलसेल सुविधा उपलब्धी असणारं दालन म्हणजेच जलाल. विश्वासाचं अतूट नातं, जिथं ग्राहकांचं मन जपलं जातं. एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्कार. सर्व जनतेस जलाल परिवाराच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.